इन्कलाब
जिंदाबाद, जिंदाबाद.
इन्कलाब बंधूंनो, महात्मा फुलेंनी अहिंसेच्या मार्गाने आंदोलन केलं, चंद्रशेखर आझादांनी क्रांतीच्या रूपात आंदोलन केलं आणि या आंदोलकांमध्ये इतिहासामधले आपले जर खरे खरे हिरो असतील तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, जे वयाच्या पंचवीशीच्या आत हसत हसत फासावर चढले. म्हणून या आंदोलनात प्रत्यक्ष जे सहभागी आहेत, ज्यांना प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या आंदोलनाची माहिती आज उद्यामध्ये मिळणार आहे आणि याच्यात जे तरुण ही सगळी माहिती काही घेत असतील तर त्या पंचवीशीतल्या आतल्या तरुणांनी तरुणांना या ठिकाणी मी आवाहन करेल की जोपर्यंत ही M P S L company आपण या मालेगावातून घालवत नाही तोपर्यंत तुम्ही लग्न करू नका. आणि जे पंचावन्न माझ्या वयाचे जे असतील, ज्यांच्यात अजून थोडंफार बळ शिल्लक आहे, त्यांनी मात्र या आंदोलनामध्ये घरदारावर तुळशीपत्र ठेवण्याची तयारी ठेवावी. कारण आपल्याला अनेक वर्ष मागे जावं लागणार आहे. एकोणीसशे चाळीस बेचाळीसचे जे आंदोलन झालेली आहेत तशा पद्धतीचं आंदोलन या ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. सगळ्यांना नानाजी पाटील ज्ञात असतील, ज्यांनी इंग्रजांच्या सरकारच्या विरोधात पत्री सरकार स्थापन केलं आणि या इंग्रजांच्या विरोधात पहिला असहकाराचा नारा त्यांनी दिला. आज आपण या ठिकाणी पहिला नारा या ठिकाणी देऊ की आजपासून या एम पी सी एल कंपनीला कोणी वीज बिल भरणार नाही, कोणी वीज बिल भरणार नाही. आतापर्यंत जेवढ्या वक्त्यांनी जे काही टेक्निकल मुद्दे या ठिकाणी सांगितले असतील, यांनी काय काय सुधारणा करायच्या होत्या त्या सूचना मांडल्या असतील, यांनी काय काय करायला हवं होतं काय केलं नाही या सूचना मांडल्या असतील, मी अशा कुठल्याही प्रकारची मागणी या ठिकाणी करणार नाही. कारण पाच वर्ष अनेकांनी या ठिकाणी आंदोलने केले, धरणे आंदोलने केले, सर्व प्रकारची आंदोलने केली. पाच वर्षात काही फरक पडला?
मग आता काय फरक पडणार आहे? कदाचित त्यांचं हे सुद्धा असेल की आज नेहमीप्रमाणे एक आंदोलन होईल, काही तास आपल्याला या ठिकाणी ऑफिसमध्ये पोलिसांच्या बंदोबस्तात राहावं लागेल, नंतर मात्र आपले जे काही धंदे आहेत ते परत आपण लगेच करायला मोकळे होऊ. मात्र यापुढे असं होणार नाही. या ठिकाणी मी आणखी एक घोषणा करतो, Sunil Aba Gaikwad power supply company ही आजपासून निर्माण झालेली आहे आणि यानंतर कोणाचं वीज कनेक्शन जर कट झालं तर ते Sunil Aba Gaikwad power supply company ते जोडून देईल. आणि आज या ठिकाणी मी प्रायव्हेट वायरमॅनांची भरती या ठिकाणी घोषित करतो. ज्यांना माझ्या कंपनीत काम करायचं असेल त्यांनी उद्या या ठिकाणी माझ्या ऑफिसला इंटरव्ह्यूला यायचं. आणि जी काही मागणी मी या ठिकाणी मागितलेली आहे, पोलिसांना यांनी पाच वर्षामध्ये किती पैसे भरलेले आहेत याचा खुलासा आपल्याला येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये होईल. त्याचबरोबर आणखी काही मुद्दे या ठिकाणी बंडू काकांनी सांगितले आहेत, त्याचाही माहिती अधिकारामध्ये वाघ साहेबांनी ती सगळी माहिती घ्यायची आहे. आज या ठिकाणी प्रचंड असा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आम्ही कालच अधिकाऱ्यांना सांगितलं, आज आमचा तसा काही उद्देश नाहीये, मात्र बरं झालं तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मी तर हे पण सांगणार होतो की काही बकरीच्या तुमच्या काही अडचणी होत्या, मी तर सांगणार होतो एकही पोलीस पाठवू नका, आमचा आजचं आंदोलन हे फक्त सूचना देण्याचं आंदोलन आहे, या ठिकाणी कुठलाही गडबड गोंधळ होणार नाही. मात्र ते सांगण्याआधीच तुम्ही एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात आलात आणि तुम्ही या ठिकाणी सगळ्या व्यथा ऐकून घेतलेल्या आहेत. आजपर्यंत तुम्ही एकतर्फी वागलात, कंपनी फोन केला की गोरगरिबाचं कनेक्शन तोडायला संरक्षण द्यायला तुम्ही त्या ठिकाणी गेलात. आता मात्र या ठिकाणी आमची संघर्षाची तयारी आहे, कारण हा संघर्ष काय आम्ही आमच्या घरासाठी आमच्या स्वार्थासाठी करत नाही आहोत. हा जो सामाजिक गुन्हा चाललेला आहे त्याच्या विरोधात आम्ही हा संघर्ष करणार आहोत आणि एक नवी क्रांती या ठिकाणी मालेगावमध्ये घडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि आम्हाला त्याच पद्धतीची युवरचना, युद्ध रचना आम्हाला करायची, जे एकोणीसशे चाळीस बेचाळीस मध्ये आम्हाला करून स्वातंत्र्य मिळवता आलं, तसंच या कंपनीपासून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्याच युवरचनेने आम्हाला चालावं लागणार. मी आगाशी मगाशी जे बोललो की पंचवीसशे जे तरुण असतील, ज्यांचे लग्न झालेले असतील नसतील, त्यांनी लग्न करू नका, एवढं सीझन पार करून घ्या, कारण कदाचित तुमच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा दाखल होतील आणि कदाचित तुम्हाला फासावर सुद्धा जावं लागेल. आपल्याला येणारं आंदोलन एका महिन्याच्या आत करायचं आहे. इथं कुठलाही गया वाया किंवा कुठलीही दया माया या ठिकाणी दाखवायची नाहीये. आणि एक महिन्याचा आम्ही तुम्हाला अल्टिमेटम देतो, तुमच्यात आम्हाला कुठली सुधारणा अपेक्षित नाहीये, आम्हाला तुम्ही नको आहोत.
आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आत या कंपनीच्या विरोधात तीव्र असं आंदोलन, उग्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल. कुठल्याही प्रकारची दयामाया मात्र यांना आता दाखवायची नाही. यांनी अनेकांची इज्जत चव्हाट्यावर काढलेली आहे, यांना अनेकांची इज्जत यांनी घेतलेली आहे, अनेकांना अंधारात यांनी ठेवलेले आहे, अनेक पेशंटना यांनी त्रास दिलेला आहे. म्हणून येणाऱ्या अठरा जुलै रोजी आपण या कंपनीचं गाठोडं बांधायला सुरुवात करू आणि एक एक विषय हाताशी घेऊन यांना या इथून यांचं पार्सल हे आपण कलकत्त्याला पाठवू. याआधी ज्या सर्व पक्षीय नेत्यांनी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केलेला आहे यांना मी एक विनंती करेल की आधी आपण जो हा आपला महिना आहे या महिनाभराच्या कालावधीमध्ये आपण जे ऊर्जा मंत्री, जे ऊर्जा खाता आज देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे, त्याचबरोबर गृह खातं सुद्धा त्यांच्याचकडे आहे. आधी आपण त्यांची या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात त्यांची भेट घेऊ, हा सगळा अहवाल त्यांना देऊ, इथं काय काय चालतं हा सगळा विषय त्यांच्या समोर ठेवू, त्यांच्याकडे मागणी करू. शक्य झालं तर आपण त्या तिथंच आपण या ठिकाणी यशस्वी होऊन येऊ, एवढी खात्री मी तुम्हाला माझ्या नेत्याच्या वतीने या ठिकाणी देतो. विषयाचे जेवढे काही गुंड दादा यांनी भरलेले आहेत, पोलिसांना ही सुद्धा मी विनंती करेल, या सगळ्या यांनी जो स्टाफ भरलेला आहे या स्टाफचा रेकॉर्ड काढा, त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, किती गंभीर स्वरूपाचे गुन्हे या गुंडांवर दाखल आहेत आणि अशा पद्धतीच्या गुंडांच्या माध्यमातून नागरिकांकडे नागरिकांकडून वसुली केली जाते. खाजगी सुविधा कोणाला नको आहेत? आज आपण जर समजा आपल्याला जर पुण्याला जायचंय, मुंबईला जायचंय, एस टी बसने गेलो तर आपल्याला तीन साडेतीनशे रुपयेच लागतात. मात्र आपण खाजगी लक्झरी बसने गेलो तर आपण हजार बाराशे, कधी कधी सीझनमध्ये दोन दोन हजार रुपये आपण भरतो. का भरतो? कारण त्या ठिकाणी आपल्याला सुविधा मिळतात, आपण ते स्वीकारतो. आज आम्ही ही खाजगी कंपनी सुद्धा जवळपास स्वीकारलेली होती, आम्हाला सुविधा काय मिळाल्या? उलटा आम्हाला महावितरणकडनं कधी लोड शेडिंगला सामोरं जावं लागायचं नाही. आज थोडासा वादळ वारा काय आला तर बारा तास, अठरा तास, चोवीस तास काही भागांमध्ये पॉवर नव्हती. आम्हाला तुमची गरज नाही, तुम्ही या ठिकाणाहून चालते व्हा, गो बॅक एमपीसीएल. आणि याच्यानंतर या मिनिटापासून तुमची कुठलीही तक्रार आली तर ती तक्रार ही पोलीस स्टेशन पर्यंत जाणार नाही. त्या तक्रारीचं सोल्युशन तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला चोप देऊन किंवा रस्त्यावर तुम्हाला या ठिकाणी धडा शिकून या ठिकाणी नागरिकांना न्याय दिला जाईल.
कारण तुम्ही आजपर्यंत जे केलेलं आहे ते खूप अन्यायकारक आहे. एक मुकेश रणसिंग नावाचा मजूर माणूस, नवरा बायको दोघं माझ्याकडे येतात, माझ्या वार्डात मोची कॉर्नरला छोटंसं घर दहा बाय बारा दहा बाय पंधराचं त्याचं घर असेल, दोन लाईट एक पंखा फक्त त्या ठिकाणी जात जळतो. महावितरणच्या काळात त्याला पाचशे ऐंशी रुपये बिल यायचं, यांनी मीटर बदललं, तीन महिन्याचं बिल बारा हजार रुपये. त्या तीन महिन्यात त्यांनी तेवढे कमवले नसतील तो तुम्हाला काय भरेल? त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह काय करेल? त्याच्या मुलाचा भवितव्याचा काय तुम्ही विचार केलेला आहे? तुम्ही चोर म्हणून या ठिकाणी आलेला आहात. आजपर्यंत तुम्ही ग्राहकांना चोर समजलं, पण तुम्ही चोर म्हणून या ठिकाणी आहात, तुम्ही चोरांना या ठिकाणी राहण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जी लढाई लढायची याच्या बाबतीत आपल्याला वारंवार बैठका घ्यायच्या, जनजागृती करायची. आंदोलन आज या ठिकाणी फक्त स्थगित होणार आहे, या ठिकाणी निवेदन देण्याचा वगैरे प्रकार होणार नाही. फक्त आमचे काही कार्यकर्ते किंवा जे कामकाज बघतात असे एक दोन जण जाऊन जे काय आमचं म्हणणं आहे ते इथल्या सीओला जाऊन देऊन येतील. कुठल्याही प्रकारचे फोटो वगैरे या ठिकाणी प्रसिद्ध करेल, मागणी आपली काही नाही, फक्त त्यांना माहितीसाठी आपल्याला एक कागद सादर करायचा आहे, तो आपले दोन चार कार्यकर्ते जाऊन सादर करून येतील. ते सांगतो, आपली मागणी नाहीये, आपल्याला त्यांना सूचना करायची आहे, त्यांना अल्टिमेटम द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण येणाऱ्या काळामध्ये एक रथ तयार करून आठवड्यातून किमान तीन दिवस आपण चौका चौकामध्ये, मालेगाव मध्ये असो, मालेगाव बाह्यचा शहरी भाग असो, आपल्याला सगळ्या ठिकाणी कॉर्नर बैठका घ्यायच्या आणि अठरा जुलैपर्यंत या सगळ्या बैठका संपवून एक मोठी ताकद आपल्याला या आंदोलनाच्या मागे उभी करायची आहे. आणि याच्यासाठी आजपासून आपण सगळ्यांनी कटिबद्ध व्हावं. इथून पुढच्या महिन्याभराचे तीन दिवस आपण या आंदोलनासाठी राखीव ठेवावेत एवढी विनंती आपल्या सर्व पक्षीय नेत्यांना या ठिकाणी करतो. आणि अगदी कमी वेळात पोलीस बांधवांनी सुद्धा अधिकाऱ्यांनी काल रात्री उशिरा विनंती केली की तुमचं आंदोलन एक दोन दिवस या ठिकाणी स्थगित करा, परंतु काल दुपारी आपली सर्वपक्षीय, आधी तर मी एकटाच करणार होतो, भारतीय जनता पार्टीच्या वतीने करणार होतो, मात्र ज्या प्रतिक्रिया त्यात रामभाऊंनी माझ्या फेसबुक पोस्टला, म्हणजे जे आमचा सगळ्यात मोठा विरोधी पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांच्याच नेत्यांनी आम्हाला इथं जाहीर पाठिंबा दिल्यामुळे त्यांचा तो स्क्रीनशॉट मी माझ्या स्टेटसला ठेवला आणि नंतर मग अनेक पक्षाच्या नेत्यांचे फोन आले की आमचाही पाठिंबा आहे. म्हटलं चला हे आता आपल्या पक्षापुरतं मर्यादित न ठेवता सगळ्यांना सामावून घेऊ, कारण आज संपूर्ण मालेगावचा विषय आहे. अशा पद्धतीने मग बंडू काकांना विनंती केली, आसिफभाईंना विनंती केली की बाबा आता आंदोलन हे तुमच्या लायक होणार आहे, तुम्हाला जशी गर्दी लागते तसं आंदोलन होणार आहे, तर तुम्ही पण आता दोघं तुम्ही येऊन लागा. संध्याकाळी बंडू काका आले, सकाळी आसिफभाई आले आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाची व्याप्ती आपल्याला वाढवायची आहे आणि ह्या कंपनीला घालवायचं आहे. या कंपनीकडनं कुठल्याही प्रकारच्या सुधारणाच्या मागण्या नाहीत, हे सुद्धा आपण सर्व प्रसारमाध्यमांनी लक्षात घ्यावं. आमच्या या ठिकाणी मागणीसाठी आंदोलन नाहीये, आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही सोडा, गो बॅक, चले जाओ. तर आपण या पद्धतीने या ठिकाणी याची नोंद घ्यावी.